तर नमस्कार सगळ्यांना, कसे बरे का? तर बघा, आमच्या घरातलं चालू आहे इतका राडा काढायचा, परत काय धुवून आणलेलं आहे, काय काय काढायचं चालू आहे. म्हणलं आता जरा व्हिडिओ करावा थोडा. आता सकाळ धरणं आणखी तिथं चालू होतं काम. तर आता बघा, घरातली साफसफाई चालू आहे. नवरत्न आता घट बसायचं आहे ना, मग त्यामुळं आता साफसफाई करावं लागते घरातली. म्हणून म्हटलं जरा आता स्वच्छता करायला घ्यावी. नको आहे आता, स्वच्छता असलीच पाहिजे घरातली. वर्षाची वर्षाला घाण निघायची असती या.
वर्षात नाही एकदा, पण आधी मध्ये तर काढतायच, पण माणूस आपलं सांदी सुंदीचं असलं काय काढत नाही व. त्याच्यामुळं आताही करायचं या.
हा, आणि हे पुस्तकाचं आता कुठं ठेवायचं? इतकं हाय.
ती उचलायचं आणि कुठं ठेवायचं तिकडे ठेवायचं.
ठेवा की आता, तेवढं हातले दुखते तर माझं.
बापाला पण टकुरं खाल्लंय, राहावं म्हणलं तर राहिलं नाही तर. आता ही कपाट ही ढोलारा उचलतंय का आता?
मला काय करायचं, तू उचल नाही तर राहू दे.
आता ही कसं ठेवायचं, कुणी का ठेवायचं?
दिवड्याला सोडून सगळंच.
अगं चांगली आहे की टीव्ही, जुनी टीव्ही भेटती का आता?
बंद पडलेलीच आहे पण.
बंद पडली वय ग, होईल की चालू? हा?
म्हणून म्हणलं दी सोडून.
ती तुमची पुस्तकं ही.
माझी नाही ती.
मग?
बंटीची आहे ती.
आता ही बघा कुठं बाया काय चौक काय?
बघ शिरले. म्हणलं आणखी आधी मेली कसले.
ही ठेव.
बरोबर ठेवायचं काम करते आता मी.
फोडली का टीव्ही तो? हा.
तुला त्या टीव्हीचं पडलंय, माझ्या हाताला लागलं, दिसना काय?
फोडलं का नाही टीव्ही तो?
फोडू दे तिकडं.
उठपाट की ना, काम ना धंदा पण नुसते वाढवायच्या कामाचे, काय नाही काय. एवढा मोठा सगळा राडा पडला इकडं, काम धंदा करायचा राहिला आणि बसली तिथं बोट धरून लगेचच.
लागलं ना मला मग.
लागू दे, उठ, काय होत नाही त्याला.
राहू दे, मी नुसती गरमी चालली आता. राहू दे, मला लागलं हाताला.
ती टोप लागू दे, काय होत नाही त्याला, फुकसो थोडस आणि हे कर. चल चल लवकर उठ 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 लवकर. तो ती वरचा हे काढ खाली. ही एवढा मोठा राडा लागला राहिलाय भरायचा सगळा. सगळं ते टीव्ही काढताना थोडंसं लागलंय तिला, पण लागू द्या, काय होत. करू करू करू. ती फॅन बंद कर ना तर बसशील त्यात अडकून.
फॅनमध्ये.
हा हे, हा फॅन बंद कर, चल. तिला म्हणलं काढ वरचा टप. ही बघा आता वरचं सगळं मला काढायला येत नाही. गेली फॅनला धरायला आहे का तुमच्या? ती काढ सगळी पेटी बिटी खाली, सगळं टप बीप सगळा पडली खाली. का दसऱ्याचं धुणं म्हणल्यावर धुणं धाणं सगळं काढायचं म्हणल्यावर लय अवघड
वरनं सगळं फेकून देईन मग मी. घे नाही तर बॉक्स. ह्याचा तर वापरच करत नाही ती.
काय आहे ते? अगो बाय, खराब झालं का सगळं? राहू दे, उघडू नको, उघडू नको, वरच्यावर पुसूया की. आहे का तो?
असं पूर्ण सेट आहे.
थर्मास आहे बघा, असं वर ठेवलं होतं सगळं पोपट्यानं भरलं या. आता सगळं पुसून लुसून सगळं बघा आतमध्ये पेटी ठेवून टाकते आता. ते टप पण काढते, झेंडा काढ.
राहू दे, मी सोमवारी जाताना नेणार आहे ते.
न्यास जा, न्यास जा. बघू काढू पटकीनं, उरक लवकर, उकडतंय मरणाचं. ते झेंडा आणला होता बघा, आता झेंड्याचा मी ठेवलंय आता हे करून आणि करतो आता. वरचं पण काढ सगळं. हा टाकते ते खाली, टाक. आता पाड नको ग.
पाड नको की आता ती ही वड बघ काय आहे का वर अजून राहिलंय का? अगं खाली पाड नको, राहू दे की, थांब की, तसंच राहू दे की.
पाडू दे की तिकडे.
थांब की, थांब की. घरच तसलं आहे तर काय करायचं? ती पलीकडे पट्टी काढते पट्टी. तो ते टेबलवर आहे ती पुष्ट्याच राहिले बघ तिथं. हा ती आणि इकडे ती घरच असलाय कधी घर बांधते ते काय माहिती. प्रत्येक वेळेस हीच म्हणते ते बांधूया आणि बांधूया, कधी घर होतंय काय माहिती. हे पपुटा पपुटा काढायचा, पपुटा काढून काढून वैताग आलाय आम्हाला.
चल जाऊ आपण राहायला तिकडं.
कुठं जाते राहायला काय?
कास पठारवर येते का?
हं, तू एक जाशील एका दिवसात माघारी तिला कुठं राहायचं परत? चला उरका. हां हे काढू सगळं टेबल बाहेर घेऊया चल.
आता कामधंदा राहिला ना तर जेवायला लागली काय लगेच?
आता भुका लागली ते.
बघा मस्त अशी केली इडली, केली इडली, गरम गरम इडली खायला या. इडली, इडली, डोसा, सांबर. चटणी नाही केली पण.
चटणी केली नाही, बटाटा केला होता का?
हा. बटाटा.
आणि हे केलं होतं.
सांबर.
सांबर केलं होतं.
हां, तर सांबर, सांबर आहे ह्याच्यात. सकाळी सकाळ धरणं खाऊन खाऊन संपलं.
मग काय तर असं करायचं होतं, असं चार इडल्या टाकायच्या अशा. त्यांना दोन तीन टाकते, तुमच्याला किती खाते काय माहिती नाही मला.
बस झाले, बस झालं ते. नको आपल्याला इडली आवडत नाही लय.
असं वत्ती याच्यावर.
ऐक इतकं अरे अरे.
असं वतायचं, असं खायचं.
आणि तसंच खायचं. तर मग या सगळी जेवायला.
लय काम पडलंय माहिती का आता. थोड्या वेळ ना 2 वाजायच्या झालं ना लगे पावसाला सुरुवात होते, त्याच्यामुळं उरकून घ्यायचे पटापटा पटापटा. बाहेरचं काय येतंय करायला, आपण घरातलं येतंय करायला, पण घरात बाहेरचं वाळलं पाहिजे सगळं आता.
नाही तर हाय कपडे. थोड्या वेळानं आणखी
बापानं राहावं म्हटलं तर राहिलं नाही तर ह्यानी कामावरून.
उद्या राहायचं उद्या.
सगळ्यांनी कामावरून घरी राहून पण जमत नाही. त्याच्यामुळं गेले ते कामाला ह्यानी. म्हणलं आपण काय मोठी कापडं काय उद्या काढायची त्या, उद्या कापडं काढायच्या टायमिंगला मोठी दापटायची मग.
हा हा.
हम्म?
जेवा मग आता.
चला आता आम्ही जेवून घेतो आता.
हा, काय करायला लागली असलं उगाच शिमीट टाकून?
अगं इथं सगळं असं उकरलेलं झालं होतं, म्हणलं त्याला सिमेंट लावून घ्यावं.
हो का, हे असं सिमेंट लावायचं काम करायला लागली या. घर का धुतलंय आता, फक्त की आता ह्याच्यात लावायचं राहिलं या.
मग आता हे फुटलेलं हे मग आता काय करायचं? मग आता कसं तरी चालवावं लागतं या घर होस्तोवर आपलं.
हा, मग आता करावं लागन तेवढं, एवढं तर करावं लागतंयच. बघा हो का असं डबरं पडलेली आहे ती. ते आता घरच ती नीट करताना तेवढं करून टाकायचं कोबा बिबा खाली.
म्हणून म्हटलं याच्यात थोडंसं सिमेंट भरावं म्हटलं.
हा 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 म्हणजे टिकाव रे.
म्हणून भरायला लागली ह्याच्यात सिमेंट थोडं थोडं.
इतकं शिमीट?
मग आता काय करावं मग आता हे फुटतंय सगळं सारखं तर. हम्म?
हा, आता मी काय करू?
काय करायचं आपल्याला, आपण काय करायचं? जेव्हा पप्पा बघतील तेव्हा बांधतील तेव्हा आपण हे करायचं महाग.
बर.
लगेच लगेच पप्पाला पण करून जमतंय का?
बघू बघू, होईन की काय काय राहील काय.
होईल की मग. आम्ही विचार करत नाही, असं तसं तसं हे करायचं. टेन्शन लेणे का नाही.
सबको देने का पर आपण नहीं लेने का कभी.
कधी नाही कधी आपलं पण होईलच की चांगलं. आपण घर असंच राहणार आहे का? आपलं तर काय घर चांगलं नाही एवढंच की त्याला प्लॅस्टर नाही.
तर बघा, कुणा कोणाच्यातला दसरा काढलाय, कुणा कोणाच्यातला राहिलाय, ती पण सांगा आम्हाला. कुणा कोणाच्यात लय राडा हाय.
राडा आमच्यात लय आहे, काय सांगायचं.
लय लय वैताग असतो या दसरा आला म्हणला की बाया काय काय लागायचं नाही ती देते त्या टाकून आणि नवीन घेऊन येते त्या.
आणि अजून काय म्हणते माहिती का?
काय आमच्या घरात राडा लय हाय, काय सांगू.
राडा नाही.
मग?
होय वा.
हो.
मला साडी नाही घालायला, साडी घेचाल का?
<laughs> बरोबर आहे, असंच म्हणते त्या.
आणि आता काय झालं माहिती का, प्रत्येकीच्या वल्लीवर साड्या एवढ्या आहेत, त्या धुता धुता कटाळा आला या.
मग काय, सगळ्यांच्या नव्हे.
हा.
ऐका सगळ्या बायकांनो, तुम्ही साड्याच्या घड्यात कुठला ब्लॅक मनी लपवून ठेवला असेल तर आपला बगलेला काढून ठेवा. पहिल्यांदाच सांगती, परत म्हणायचं नाही सांगितलं नाही, कारण का धुण्याच्या ह्याच्यात राड्यात जाते जाईल वड्याला.
जायचा विषय नाही.
मग?
चोरून ठेवलेला तेवढा माल नवऱ्याला घालून परत.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं आपलं तर काय नसतंय बरं का, म्हणजे जे आहे साडी त्याच्यात बरं का.
हा.
आमच्यात नसतंय अजिबात साडी बिडत काय सुद्धा.
असतंय ग काय काय, त्या दिवशी व्हिडिओ बघितला तर म्हणून म्हणलं मी. ती पण शंभर शंभरच्या पाच पाचशेच्या नोटा ठेवते त्या, आणखी पाच पाचशेच्या.
तुला वाटतंय का मी ठेवत असेल?
नाही.
हा?
हम्म. वाटतं वाटतं.
हा?
वाटतं.
आता माझ्यापाशी कुठं यायचे ते तेव्हा पैसे?
माझ्या खिशातलं ठेवलेलं.
पप्पा बरं, पप्पाला 10-1 हजार पगार आहे दररोज, ती पप्पाच्या खिशातलं मी ठेवायची आहे.
अरे असू दे, तू तुझं काम कर, मी जाऊ का मग?
कुठं जाते आता?
बाहेर ती आणते की आतमध्ये.
आणखी हे तर वाळू दे केवढं थोडंसं आता लगेच आणून कुठे ठेवते घरात लगेच.
बाई. कधी वाळायचं आता हे?
वाळते लगेच.
लय वैताग आला मला आता. बरोबर.
थोडं थोडं वाळलं ना.
हा, मग ठेवूया.
उद्या उद्या भांडी आहे.
उद्या घासत बस एकटीच.
मीच कसं करायची, तुला नुसती लावायला लावणार आहे मी.
म्हणून म्हणलं घासत बस तूच आता.
तुला नुसती लावायला लावायला आहे मी.
लय कंटाळा आलाय मला तर, असं वाटते झोपावं जाऊन.
काय केलंय तो कंटाळा यायला तुला?
बरं, साऱ्या घरातल्या जाळ्यानी काढून दिले की सगळ्या, किती मुलकाच्या झालत्या.
ती नका काय काढा एवढं तेवढं मग.
परत वड्यानं कपडे धुवून आणली.
कुणी?
मी.
होय.
मग बरं चल, आवर, तू तुझं काम कर.
चला आता निमार्द झालंय बघा, हे करून निमार्द आता लावायचं राहिलंय अजून. एवढं वाळलं ना तर हे करायचं.
आता मग ठेवायचं सगळं.
लावून घ्यायचं आता सगळं बघा, मस्त असं लावून घेते सगळं. आता आतमध्ये कपाट इकडं सारखं व्हायचं आहे, जरा चेंज करायची, चेंज.
जागा. असंच व्हिडिओ पुढं कंटिन्यू आमचा बघत राहावा.
आवडला तर लाईक करत जावा.
कमेंट करत जावा.
कमेंट करत जावा.
हम्म.